सुप्रभात मंडळी, आज आहे रविवार आणि आज आपल्याला सुट्टी आहे, त्यामुळं मग मला थोडंसं बघूया काय चाललं आहे सध्या, अपडेट काय आहे कोंबड्यांचं. तर ही आपली कोंबडी आहे अंड्यावरती मांडलेली आणि हिला आता सकाळी सकाळी आपण हिला बाहेर सोडतो खाण्यासाठी. आणि हिचं एक अंडं तुटलेलं दिसतंय मित्रांनो. आपण त्या अंड्याला हे केलं होतं, तुटलेलं होतं, पण त्यालाच मी मेन लावून परत हे केलं होतं मित्रांनो. बहुतेक तिनं बसल्यानंतर तिचं जे कोंबडीच्या खालचं जे सेंटरचं हाड असतं ना मित्रांनो, ते हाड त्या अंड्यावरती जास्त प्रेशर देऊन दाबलं ना, असं अंडं मध्ये दबतं मित्रांनो. आणि अगोदर पण झालं होतं आणि अंडं सेंटरला आलं. मी खरं तर असंच समोर ठेवलं होतं, पण ते काय होतं, कोंबडी समोरचं अंडं पोटाखाली घेते आणि मग ते सेंटरला येतं मित्रांनो. आणि थोडंसं घोळत असते, ज्यावेळेस पोटानं घोळत असते मित्रांनो अंडे, त्यावेळेस ते फुटतं, म्हणजे असं क्रॅक होतं. तर ते अंडं आपण खाली आणले खालच्या कोंबडीच्या, म्हणजे ह्या कोंबडीच्या खाली ठेवण्यासाठी. ही थोडीशी समजदार आहे, पण ही वयानं मोठी पण आहे आणि वेटनं पण मोठी आहे मित्रांनो. तर बघू ही काय करते. सध्या हिच्या खाली पण अंडे आहेत बऱ्यापैकी आणि हिला पण बाहेर ठेवायचं आहे. खरं तर आपण हिचे पिल्ले मागच घेतले होते मित्रांनो, आणि मग ही परत अंडे वगैरे देत होती आणि परत खोड झाली होती. आणि या अगोदर तुम्ही बघितलं, ही मोठी काळी कोंबडी आपण याच्या खाली ठेवली होती मित्रांनो अंड्यावरती. तर त्या कोंबडीला वरून खाली सोडते वेळेस मित्रांनो उडत खाली गेली ती, पण तिला जास्त उडत आलं नाही हेवी वेटमुळं आणि तिच्या पायाला दुखापत झाली. त्यामुळं मग तिला काढून मी हिला ठेवलं मित्रांनो, का तर ही एक्सपिरियन्सवाली कोंबडी आहे म्हणून. आणि हा कोंबडा बघा कसा लाईन मारतो त्याच्यावरती. पण आता सध्या हा कोंबडा खूप जोमात आहे मित्रांनो, पेटलेला. सध्या ब्रिडिंगसाठी पण तो जास्त ॲग्रेसिव्ह दिसत आहे. आणि आपले हे तीन पिल्लं आहेत मित्रांनो, यात हा काळा आणि पांढरा हे दोन कोंबडे आहेत आणि एक छोटी कोंबडी, म्हणजे तीन पक्षी आपण ठेवून दिलेत, बाकीचे 11 आपण विकून टाकले नळदुर्गला. तर आता अंड्यावरच्या दोन्ही कोंबड्या आपण बाहेर सोडल्यात मित्रांनो. आणि हा छोटासा कोंबडा, हा मोठा कोंबडा मित्रांनो सतत त्या छोट्या कोंबड्याला मारत असतो. आणि मला असं वाटतं की हा छोटा कोंबडा लवकरच म्हणजे बाग वगैरे द्यायला येईल आणि मेटिंगला पण तयार होईल मित्रांनो. तर आपली ही कोंबडी इथं फीड खात आहे सध्या, हिला सोडलं आहे बाहेर अंड्यावरून. सध्या आपण 16 अंडे ठेवले होते मित्रांनो, तर त्यातले एक दोन अंडे खराब झालेले आहेत आत्ताच, म्हणजे पिल्लं निघण्याच्या अगोदरच दोन अंडे खराब झाले. एका अंड्याला नख लागलं कोंबडीचं आणि ते नख लागून अंडं फुटलं मित्रांनो, आणि दुसरं अंडं स्वतःच बसून कोंबडीनं फोडलं. तर अशा गोष्टी होत असतात मित्रांनो, कोंबडी अंड्यावरती बसल्यानंतर एक दोन अंडे फुटतातच. आणि कोंबडी जर मध्ये जास्तच धिंगाणा करत असेल, नाचत असेल मित्रांनो अंड्यांवरती, म्हणजे अग्रेसिव्ह जर कोंबडी असेल तर ती जास्तच हे करते. आणि शांत कोंबडी कसं हळू जाते अंड्यावरती आणि केअरफुली बसते मित्रांनो अंड्यावरती. पण काही कोंबड्या असतात ते अंडे फोडतात 2-3 तरी. तर असे 2-3 अंडे फुटलेले आहेत. आणि 26 तारखेला पिल्लं माझे या कोंबडीच्या अंड्यातून पिल्लं निघतील मित्रांनो 26 तारखेला आणि दुसरे निघतील 31 तारखेला. तर 26 तारखेचा व्हिडिओ आपण नक्कीच करूया. 31 तारखेचा बघू, शक्य झाला तर मी करतो. परत आता हिला खाऊ घालून अंड्यावरती आणून ठेवलं मित्रांनो. आता हिच्या अंड्याखाली म्हणजे सॉरी हिच्या खाली आता 12 अंडे आहेत. खरं तर 14 अंडे ठेवले होते, मग त्याच्यातल्या ते 2 अंडे खराब झालेत मित्रांनो. आणि बाकीचे जे आपण अंडे ठेवले होते 4 अंडे, त्यांना मेण लावून म्हणजे मेणबत्तीनं व्यवस्थित करून, तर ते अंडे आहेत मित्रांनो. आणि विदाऊट एक क्रॅक झालेलं अंडं तिनं फोडलं होतं, त्याला परत मी मेण लावलं होतं, पण ते पण निघून गेलं. आता ही कोंबडी आहे पांढरी, मला वाटलं अंडे द्यायला बसलेली आहे, पण ही झाली खूड मित्रांनो. आता तिच्या पंख फुलवण्याच्या ह्याच्यावरूनच लक्षात येतं किती खूड झाली. आता इथे काय आहे, हिने पण आणखीन अंडा दिला नाही, पण ती पण खूड होण्याच्या मार्गावरती आहे मित्रांनो. आणि इथं आपण कोंबडी अंड्यावरती मांडलेली होती, तिला परत बसवले जेवण म्हणजे तिला खायला घातले आणि बसवले. आणि फुटलेले अंडं पण हिच्याच खाली ठेवले मित्रांनो. आणि सध्या आहे दुपारची वेळ आणि पप्पांनी या कोंबड्यांना कांदा चाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मग मला सांगितलं कांदा आणून द्यायला, तर मी कांदे आणून दिलेत मित्रांनो. आणि पप्पा कट करतात. पप्पाचं एकच काम असते, भाजीपाला आणि कांदा. पप्पा खायला जोर करतात त्यांना जास्त. आणि कसं आता उन्हाळ्याचे दिवस आहेत मित्रांनो, तर या दिवसामध्ये कांदा पक्ष्यांना दिलाच पाहिजे. मग तो महाग असो की कसा असो, पण आपण त्यांना दिला पाहिजे, जेणेकरून कसं ते आजारी पडत नाहीत आणि त्यांचा कोटा वगैरे थंड राहतो मित्रांनो. आणि तांदूळ पण भरपूर दिवस झाले दिले नाहीत. फीड आणल्यापासून मित्रांनो त्यांना तांदूळ मिळत नाही. ज्वारी आहे, एक शेतकऱ्यांनी ज्वारी दिली, त्यांच्या शेतात रास झाली होती आणि रास होऊन झाल्यानंतर जे छोट्या छोट्या ज्वारी असतात किंवा ज्वारी फुटलेली असते, मग चाळून जी ज्वारी खाली पडते, तर अशी एक 10 किलोच्या जवळजवळ ज्वारी आहे मित्रांनो, तर त्यांनी आपल्याला दिलेली आहे फ्रीमध्ये. तर त्यामुळे आपला खाण्याचा खाद्याचा खर्च वाचतोच मित्रांनो. आपण ह्यांना खाद्याच्या खर्चावरती 2000 रुपये फक्त खर्च केलेत, तर 11 पिल्ले विकल्यानंतर लगेच ते 2000 आपले मिळून गेले मित्रांनो. आणि आता 3 पिल्ले आहेत, म्हणजे हे 2 कोंबडे, हा काळावाला सगळ्यात मोठा कोंबडा, हा पांढरावाला दुसरा कोंबडा आणि ही छोटीवाली पटाडी मित्रांनो. तर ही छोटीवाली पटाडी पण खूप सुंदर आहे. आणि आपल्या ही काळी कोंबडी मित्रांनो तिच्या पायाला लागलं होतं, हिला आपण अंड्यावरती बसवलं होतं, पण 2-3 दिवस खूड होती, नंतर पण फिरत होती इकडं तिकडं, बघत होती, अंड्याच्या शोधात होती, पण तिला परत नाही बसवलं, तिच्या पायाला इंजुरी झाली होती. आणि परत मग काय होतं, एका ठिकाणी बसूनच मग पाया खडतो मित्रांनो, आणि मग परत लंगडेपणा वगैरे येण्याचे चान्सेस जास्त असतात. शिर वगैरे जर आखडून बसली तिची, तर मग ती परत चालता फिरता पण तिला येणार नाही. मग त्या हिशोबाने विचार केला की आपण हिला बाहेर सोडूया, जेणेकरून खाईल फिल आणि फिरेल वगैरे, तर त्यामुळे थोडंसं पायाची हालचाल वगैरे होईल आणि मग पाय मोकळा वगैरे राहील. त्यामुळं मग तिला ते बाहेर सोडलं आणि मग दुसरीवाली जी एक्सपिरियन्सवाली कोंबडी होती तिला बसवलं. तर बघा कांदे बऱ्यापैकी मोठे मोठे कांदे पप्पा कोंबड्याला कापून टाकत असतात. कोंबड्याच्या बाबतीमध्ये नो कॉम्प्रोमाइज आहे मित्रांनो माझ्याकडे आणि पप्पाकडं.
त्यांना ज्या गोष्टी लागतात तर त्या गोष्टी मी देतोच. आणि पप्पाचे हे दोन लाडके आहेत जास्त कोंबडा, हे दोन कोंबडा आणि ही छोटी कोंबडी. तर त्यांना घरात बोलवून पप्पा खायला देत आहेत मित्रांनो. मी सांगितलं तरी पण ते ऐकत नाहीत, त्यांना मध्येच खायला देत आहेत मित्रांनो. तर मला ही कोंबडी खूप आवडते, का तर युनिक कलरची आहे आणि ही मोठी कोंबडी आमची सगळ्यात मोठी आणि माझ्या सगळ्या फार्ममध्ये, माझ्या कुक्कुटपालनामध्ये सगळ्यात जास्त अंडे देणारी ही कोंबडी मित्रांनो. आणि हा आपला कोंबडा पांढरा, तर हा पण आटदार होणार आहे नंतर. आणि सध्या 4 महिन्याचा कोंबडा आहे मित्रांनो हा, आणि मस्त आहे सध्या. आणि ही पटडी पण 4च महिन्याची आहे, पण आता हिची तब्येत चांगली झाली मित्रांनो. म्हणजे फीड वगैरे खात आहेत त्यावेळेसपासून आता हे एकदम तब्येतीला छान होत आहेत मित्रांनो. आणखीन 2 महिन्यामध्ये छान ग्रो करतील आणि मस्त मोठे होतील आणि त्यानंतर मग आपण त्यांना विकणार आहोत मित्रांनो. जर कुणाला पाहिजे असतील तर त्यांनी अगोदर पण सांगू शकता आणि आपण व्यवस्थित कन्सेशनमध्ये वगैरे आपण देतो कोंबडी, पण मोठे करून द्यायचे. आता नाही एवढा लवकर लगेच आपल्याला विकायचं नाही, त्यांना थोडंसं मोठं करायचं आणि मग विकायचं मित्रांनो. तर मस्तपैकी आता बघा तांदूळ खात आहेत जवळ येऊन, एकदम जवळ येऊन मित्रांनो. या पिलांना आम्ही जवळ येऊन म्हणजे जवळून खाऊ घालतो, सुरुवातीपासून लहानपणापासून खाऊ घालतो. त्यामुळं कसं यांना आमची भीती वाटत नाही मित्रांनो. आणि पूर्णपणे माणसाळून गेलेले आहेत. माणसांनी थोडंसं जरी बोलवलं मित्रांनो तरीसुद्धा ते येतात पक्षी. एवढे सुंदर आहेत आणि एवढे मस्त आहेत. तर हा कोंबडा मला आवडतो मित्रांनो जास्त, खूप सुंदर आहे पांढरा. आणि तर मंडळी हे अंड आपण खाली ठेवलं होतं, फुटलं होतं म्हणून, तर कोंबडीने आणखीन फोडलं मित्रांनो. तर अशा काही गोष्टी होत असतात मित्रांनो, पिलंही जन्मून मरतात मित्रांनो, तर त्या सहन करायची थोडीशी क्षमता असली पाहिजे. तर व्हिडिओमध्ये एवढंच. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.